नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत मसाल्याची अंड्याची भाजी. आता आपण नाही का हे अंडे उकडू मांडूया चुलीवर आणि हा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. गावरानी अंडे होय. आपण आता हे अंडे उकडून घ्यायचे आहे आपल्याला. मंडळी, अंडे आपण आता उकडून मांडले आहे चुलीवर. आता हे याला चांगले चुलीवर उकडायचे आहे आपल्याला. गावरानी अंडे आपण आता चुलीवर मांडले आहे. चांगला विस्तो लावतो. इकडे आमच्याकडे आहे ना हवाच खूप येते, हवेच्यानं नाही का विस्तो बिजू बिजू जाते. पराठ्याचा विस्तो आहे आमच्याकडे, ठोकळ काड्या नाही ना काही नाही. आता झाकण ठेवूया याच्यावर, लवकर उकळी येते झाकण ठेवल्यावर. मंडळी, आपले अंडे उकडले आहे, आता चांगले शिजलेले आहे अंडे आपले. आता आता आपण या ताटामध्ये काढून घेऊया. उकडलेले अंडे आहे आता. मंडळी, आपले अंडे उकडून झाले, गावरानी अंडे. आपण शिलटे पण काढले त्या अंड्याचे. आता आपण मसाला भाजून घेऊया. आपण या आता मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्या मसाल्यामध्ये आपण तीन कांदे कापून घेतले आहे, दोन चमच जिरं घेतला आहे, अद्रक घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहे, तीन गाठे लसणाचे घेतले आहे आणि दोन चम्मच तीळ घेतले आणि खोबरं पण घेतलं आहे. आता हा मसाला आपण भाजून घेऊया. आता पहिले थोडं तेल टाकायचं आहे कांदे भाजासाठी. आता यामध्ये आपण कांदे भाजून घेऊया. पहिले पहिले आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आपण हा कांदा पहिले लाल भडक भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊ. त्यामध्ये आता आपण शेंगदाणे पण भाजून घेतले आहे कांद्यामध्ये. त्यामध्ये आपण तीळ पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपण त्यामध्ये तीळ पण टाकून घेऊया. तीळ पण टाकून घेतले आहे त्यामध्ये. तीळ बी त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहे आपल्याला या मसाल्यामध्ये.
खोबरं ह्या चुलीच्या आहार काढून घ्यायचा. खोबरं चुलीमध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. या आहारामध्ये आहारावर खोबरं टाकून देऊया, म्हणजे हे आहारामध्ये खोबरं शिजून जाते पुरं. चांगलं भाजून द्यायचं आहे खोबऱ्याला. खोबरं आहारावरच भाजते चुलीच्या. हा मसाला काढून घ्यायचा आपल्याला. कांदे झाले आहे, शेंगदाणे भाजून घेतले आहे आपण, कांदे आणि हे सगळं भाजून घेतलं आहे. हा मसाला आता पाट्यावर आपल्याला गरम करायचा आहे. आणि हे खोबरं पण भाजून घेतलं आहे आपण, छान खोबरं भाजलं आहे, खोबरं पण भाजून घेतलं आहे आपण. आता हा हा मसाला आपण पाट्यावर करून घ्या, काढून घ्यायचा आहे आपल्याला. हा मसाला आपल्याला पाट्यावर तयार करायचा आहे. यामध्ये खोबरं बी भाजून घ्यायचं, भाजलेलं खोबरं आपण काढून घेऊया पाट्यावर. आता त्यामध्ये आपण हा पेस्ट बनवायचा आहे आपल्याला. आपण लसण जिरं हे सगळा पेस्ट इथं तयार करून घेऊया पाट्यावर. मसाला तयार झाला आहे आपला. आता हा मसाला आपण ताटामध्ये काढून घेतला आहे. आता हे पाणी पण थोडंसं काढून घेऊया मसाल्याचं. हे मसाल्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला ताटामध्ये, गोट्याचं. हे मसाल्याचं पाणी काढून घेतलं आहे. मंडळी, हे आपण तेलामध्ये अंडे तळून घेऊया. कढई मांडली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे आपण. त्या तेलामध्ये अंडे तळून घ्यायचे आहे आपल्याला.
हे अंडे तळले आहे, आपण काढून घेऊया आता ह्या तेलातून तळलेले अंडे. छान अंडे तळले आहे आपण. हे गावरानी अंडे होय मंडळी, आपण आता तळून घेतले तेलातून. आपल्याला मसाला अंड बनवायचा आहे, काढून घ्यायचे आहे आपल्याला. खाली कढई काढून घेतली आहे तेलाची. आता आपण भाजीसाठी गंज मांडून घेऊया. भाजीसाठी गंज पण मांडून घेतला आहे आपण. आता गंज थोडासा गरम होऊ द्या, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आता त्यामध्ये आपण हे गरमच कढईतलं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. गरमच आहे तेल कढईमधलं. पाच बुटले तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला कढईमधले, कारण मसाला अंडे बनवत आहोत आपण. पाच भांडे तेल टाकून घेतलं आहे आपण. आता तेल गरमच आहे, त्यामध्ये कांदा सोडून घेऊया आपण. आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहे कढईमध्ये, तेल गरमच होऊ नये. मंडळी इकडे ऊन खूप आहे ना, हवा पण खूप आहे, विस्तो चांगला पराठ्याचा लागत नाही चुलीवर, बाहेर विस्तो येऊन राहिला. आता त्यामध्ये हा मसाला पेस्ट टाकून घेऊया. कांदे झाले आहे आपले, हा मसाला पेस्ट टाकून घ्यायचा आहे आपल्याला.
मसाला टाकून घेतला आहे. मसाला पण चांगला होऊ द्यायचा. मंडळी, मसाला आपला शिजलेला आहे आता चांगला आता चांगला शिजला आहे मसाला. आता आपण त्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकून देऊया. आता तिखट, मीठ, हळद टाकलेला आहे. याला थोडं शिजू द्यायचं चांगलं. मंडळी, मसाला तयार झाला आहे आपला. आपण आता हे मसाल्याचं पाणी यामध्ये टाकलं आहे. तिखट, मीठ, हळद चांगलं शिजून घेतले आहे आपण. आता हा मसाला आपल्याला थोडासा तिखट, मीठ, हळद टाकली आहे, मसाल्याचं पाणी पण टाकलं आहे यामध्ये. आता आपण अंडे तळून घेतलेले यामध्ये सोडूया. आता तळून घेतलेले अंडे यामध्ये सोडून द्यायचे आहे आपल्याला. आता हे आपलं मसाला अंड तयार झालेलं आहे. मसाला अंड तयार झाला. आता आपण हे ताटामध्ये आपण म्हाताऱ्याला देऊया. थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये. हे थोडं आता झाकण ठेवूया, शिजू द्यायचं गदगद. थोडं मसाला तयारच होऊन आहे आपला. मंडळी, आपली हे मसाला अंड तयार झालेला आहे. छान तरी सुटली आहे मसाला अंड्याला. आता हे आपण जेवण म्हाताऱ्याला देऊया. म्हाताऱ्याला जेवण देत आहे आणि तुम्ही पण जेवण करायला या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.